आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी हनुमान जन्मस्थान येथे आज हनुमान जयंतीनिमित्त लाखो भाविक मोठ्या संख्येने अंजनेरी येथे हनुमानाच्या दर्शनासाठी दाखल झाले. या हनुमान जयंती निमित्ताने येथे भाविक सात दिवस अनुष्ठानकरिता येत असतात. येथे भाविकांसाठी देवस्थान ट्रस्टकडून महाप्रसादाची व पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. तसेच भाविक अंजनेरी पर्वतावर जन्मस्थानाच्या ठिकाणी व अंजनी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी जातात. अंजनेरी पर्वतावर भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी अंजनेरी गावातील ग्रामस्थ, वन विभागाचे कर्मचारी तसेच त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेवाळे साहेब, गावित साहेब, पोलीस निरीक्षक देवरे, पोलीस हवालदार मुळाने, जाधव, गंगावणे, पोलीस शिपाई राठोड, भावले, सचिन गांगुर्डे यांनी चोख बंदोबस्त बजावत भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी उत्कृष्ट कामगिरी बजावत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.